1 नोव्हेंबरला मुंबईत सर्वपक्षीय विराट मोर्चा निघणार. मोर्चाचं नेतृत्व शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे करणार. सर्वपक्षीयांच्या पत्रकार परिषदेत माहिती. राज्यातील मतदार याद्यांमध्ये 96 लाख बोगस मतदार. याद्यांमधील घोळ दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणुका नको, राज ठाकरेंची गर्जना. मतं द्या नाहीतर नका देऊ, मॅच फिक्स झाली, मतदार यादीत गणित सेट आहेत, राज ठाकरेंचा आरोप. तर निवडणुकांमधील मॅच फिक्सिंग विरोधात आमची लढाई, घुसखोरांना बाहेर काढणं ही लोकशाहीची गरज, राऊतांचं वक्तव्य. निवडणूक आयोगाच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी मोर्चा काढतोय, बाळा नांदगावकरांचं वक्तव्य. तर सत्ताधारीही मोर्चात सहभागी होऊ शकतात, लोकशाही भक्कम ठेवण्यासाठी सर्वांनी मोर्चात सहभागी व्हावं, जयंत पाटलांचं आवाहन. मतदार याद्या अद्ययावतच, मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचा दावा, विरोधकांचे आरोप फेटाळले. दुबार नावं आणि वयांमधील फरकाची दुरुस्ती यापूर्वीच केली. कुणाच्या ठिकऱ्या उडतील ते लवकरच कळेल, घोडा मैदान दूर नाही, संजय राऊतांच्या टीकेला शिंदेंचं प्रत्युत्तर. तर मुंबई ठाण्यामध्ये गद्दारांच्या ठिकऱ्या उडतील, राऊतांची पुन्हा टीका. पुण्याच्या शनिवार वाड्यात नमाज पठण केल्याचा मेधा कुलकर्णींचा आरोप. मेधा कुलकर्णींनी शेअर केला व्हिडिओ. शनिवार वाड्यात हिंदू संघटनांचं आंदोलन, तुमच्या घरी किंवा मशिदीमध्ये नमाज पठण करा, मेधा कुलकर्णींचा इशारा. जैनांच्या जमीन व्यवहाराशी माझा संबंध नाही, मुरलीधर मोहोळांची माहिती. तर माझा एकही प्रोजेक्ट गोखलेंसोबत नाही, राजू शेट्टींनी माहिती न घेता आरोप केले, मोहोळ यांची प्रतिक्रिया. जैन बोर्डिंग विक्री प्रकरणाची ईडी चौकशी करावी आणि मुरलीधर मोहोळ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, रवींद्र धंगेकरांची मागणी. पुण्यातल्या मॉडेल कॉलनीतली जैन बोर्डिंग प्रकरणात नवा धक्कादायक खुलासा. जैन मंदिर गहाण ठेवून 70 कोटींचा व्यवहार केल्याचा समोर, कुठलीही चौकशी न करता 8 ऑक्टोबरला मंदिर गहाण ठेवून व्यवहार. Beed च्या वडवणी तालुक्यात काही लोकांचं धर्मांतर करण्याचा प्रयत्न, शिवसेना पदाधिकाऱ्यांनी घेतला आक्षेप, वडवणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. कुणाला खुमखुमी आली असल्यास धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवून देऊ, उदय सामंत यांचा चिपळूणमधल्या बैठकीतून मित्रपक्षाला इशारा. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश निश्चित. दिवाळीनंतर मुंबईत पार पडणार पक्षप्रवेश. सोलापुरात कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा होणार. निलेश घायवळ गँगकडून व्यावसायिक महिलेला जीवे मारण्याची धमकी. महिलेला धमकी देत 44 लाखांची खंडणी उकळली. वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तुमची मुलगी ऐकत नसेल, इतर धर्मातल्या मुलासोबत लग्नाचा विचार करत असेल तर तिचे पाय तोडा, भाजप नेत्या प्रज्ञासिंग ठाकूर यांचं वादग्रस्त विधान.
Nashik रोड रेल्वे स्थानकाजवळ कर्मभूमी एक्सप्रेसमधून तिघं खाली पडले. अपघातात दोघांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. हिंदूंकडूनच खरेदी करा, स्वदेशी वस्तू वापरा. हिंदुत्ववादी संघटनांचा कोल्हापुरात महाद्वार रोडवर हातात फलक घेऊन नागरिकांना आवाहन. शिवाजी पार्कवर रात्री 10 नंतर फटाके फोडणाऱ्यांवर कारवाई करा. शिवाजी महाराज पार्क रहिवाशी संघटनेकडून मागणी.